तस्य संजनयन् हर्षं कुरुवृद्धः पितामहः। सिंहनादं विनद्योच्चैः शंखं दध्मौ प्रतापवान्। दुर्योधनाच्या मनात हर्ष निर्माण करणारे, कौरवांत वडील असलेले आणि महापराक्रमी आजोबा भीष्म यांनी मोठ्याने सिंहासमान गर्जना केली आणि शंख निनाद केला. या राजाचिया बोला सेनापती संतोषला। मग तेणे केला सिंहनादू। दुर्योधन राजाचे बोलणे ऐकून सेनापती भीष्माचार्यांना संतोष झाला आणि त्यांनी सिंहनादासमान गर्जना केली. तो गाजत असे अद्भुतु दोन्ही सैन्या आंतु। प्रतिध्वनी न समातु उपजत असे। तो प्रचंड नाद दोन्ही सैन्यात दुमदुमून गेला. त्या नादाचा प्रतिध्वनी आकाशात देखील मावेना आणि आकाशातून पुन्हा पुन्हा नवीन नाद निर्माण होऊ लागले. तयाची तुलगासवे वीरवृत्तीचेनि थावे। दिव्य शंख भीष्मदेवे आस्फुरिला। भीष्माचार्यांनी आपल्या वीरवृत्तीप्रमाणे त्या पहिल्या नादाबरोबर आपला दिव्य शंख वाजविला. ते दोन्ही नाद मीनले तेथ त्रैलोक्य बधिरीभूत जाहले। जैसे आकाश का पडिले तुटोनिया। ते दोन्ही महानाद एकत्र झाले त्यावेळी त्रैलोक्याच्या कानठळ्या बसल्या. त्यावेळी आता जणू काय आकाश तुटून पडते की काय असे वाटू लागले.